नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आलेली आहे. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की महाराष्ट्रामध्ये जे नवीन शासकीय मेडिकल कॉलेज सुरू होणार आहे त्या कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन कॉलेज संदर्भानेच माहिती घेणार आहोत, परंतु हे नवीन college government B D S college असेल. महाराष्ट्रामध्ये आणखी एका गव्हर्नमेंट बी डी एस कॉलेजला खूप दिवसानंतर मान्यता देण्यात आलेली आहे. कोणते आहे हे कॉलेज, इंटेक कॅपॅसिटी काय असेल व कोणत्या जिल्ह्यामध्ये हे कॉलेज सुरू होत आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा महाराष्ट्र शासनाचा जो काही जी आर आलेला आहे तो पाहत आहोत. हा जी आर काल म्हणजेच तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. या जी आरमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की शासकीय दंत महाविद्यालय जळगाव येथे प्रथम वर्षाकरिता पन्नास विद्यार्थी प्रवेशास परवानगी देण्याबाबत हा जी आर आहे. तर जळगाव या ठिकाणी नवीन शासकीय दंत महाविद्यालय या वर्षीपासून सुरू होत आहे. या ठिकाणी जर आपण प्रस्तावना पाहिली तर तुम्ही ही प्रस्तावना व्हिडिओला पॉज करून सविस्तररित्या वाचू शकता. यामध्ये जर महत्त्वाचं आपण पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या वर्षीपासून या कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे व या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी असेल ती पन्नास विद्यार्थ्यांची असेल व या वर्षीपासून विद्यार्थी या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात व राऊंड वन पासूनच हे कॉलेज प्रवेश प्रक्रियेमध्ये असेल. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये यापूर्वी फक्त चारच गव्हर्नमेंट DentalCollege होते. हे कॉलेज ॲड झाल्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये जे काही गव्हर्नमेंट DentalCollege आहेत त्या कॉलेजेसची एकूण संख्या जी आहे ती पाच झालेली आहे. यापूर्वीचे म्हणजेच जुने कॉलेज जर आपण पाहिले तर government dental college Mumbai, Nair hospital dental college Mumbai, तसेच GovtDentalCollege नागपूर आणि government dental college Chhatrapati Sambhajinagar हे चार जुने कॉलेजेस आहेत व आता नव्यानं GovtDentalCollege जळगाव या कॉलेजला या वर्षीपासून मान्यता देण्यात आलेली आहे.
तर ही आनंदाची बातमी महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educare मध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. सध्या आपले पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. या अनुषंगाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.